Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow.
नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश कदम आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आपल्या लाडक्या Beautiful Kokan या यूट्यूब चॅनल्समध्ये. मित्रांनो, दिवाळीचा आजचा पहिला दिवस आहे आणि मित्रांनो आजचा आजच्या चांगल्या दिवसाची चांगली सुरुवात करतोय. म्हणजे Yes महाराजा आयोजित कोकण कोकणातील गडकिल्ले स्पर्धा आपण आयोजित केले आणि याच्या या गडकिल्ल्यांच्या स्पर्धेसह संबंधित जे पण काही नियोजन आहे ते आता तुम्ही Yes महाराजाकडूनच ऐका. कोकण वास्तूतर्फे ऑल बक्षिसं पूर्ण विनरसाठी, त्यानंतर प्रथम पारितोषिकासाठी कोकण गोडवातर्फे थ्री थाउजंड, सेकंड प्राईजसाठी विपुल नरेकडून दोन हजार रुपये, त्यानंतर थर्ड प्राईजसाठी मास्टर कॅसिव राजापूरकडून वन थाउजंड रुपीज. तर अशा या स्पर्धेचं. तर मित्रांनो, तुम्ही आता ऐकलं असाल की ह्या जी आता स्पर्धा होणार आहे त्या स्पर्धेसाठी काय काय पारितोषिक देणार तर आहे आणि ही पारितोषिकं कोणातर्फे ही स्पॉन्सरशिप केलेली आहे असं सर्व काय असणार आहे. तर मित्रांनो, आता आपण एक एक गुहागर तालुका हा आपल्या स्टँडमध्ये आहे. Beautiful Kokan हा गुहागर तालुका पूर्ण एक्सप्लोर करणार आहे, जे पण काही गडकिल्ले बांधलेत. तर आता आपण सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला आणि मग खूप मजा येणार आहे. तर जाऊया आता एक एक करून हे गुहागर तालुक्यातील जे पण काही किल्ले आहेत ते व्हिजिट करणार आहोत. तर चला मग भेटूया डायरेक्ट किल्ल्याकडे. तर मित्रांनो, आता आपण आलो पालशेत गावच्या पाटावरच्या वाडीमध्ये आलो आहेत आणि इथे बनवलं आहे किल्ले प्रतापगड प्रवेशद्वार. आणि इथून आता आपण अधिक अधिक माहिती या किल्ल्याबद्दल आता जाणून घेणार आहोत, ज्या इथल्या स्थानिक मुलांनी जो किल्ला बनवला आहे. तर आता आतमध्ये जाऊया आणि माहिती इथली एक्झॅक्ट जाणून घेऊया की ह्या किल्ल्याबद्दलची काय रचना वगैरे आहेत आणि किल्ल्याबद्दलची माहिती.
सर नमस्कार. आत्ता आपण आलाय श्री साईराम डान्स ग्रुप पालशेत आणि श्री साईराम उत्साही मंडळ पालशेत यांनी उभारलेली प्रतापगडाची प्रतिकृती आपण पाहतोय. सर, आता या ठिकाणी जावळीचं खोरं म्हणजे चंद्रराव मोरे आदिलशहाचे सरदार यांच्याकडे हा किल्ला सोळाशे छप्पन्न सालापर्यंत होता. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्न साली हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला, जिंकून घेतला. त्यानंतर शिवाजी महाराजांचे सरदार मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांनी दोन वर्षामध्येच म्हणजे सोळाशे अठ्ठावन्न साली ह्या दोन वर्षामध्ये अभेद्य आणि बुलंद असा हा प्रतापगडाची निर्मिती केली. आपल्याला पाहायला मिळेल जावळीचं खोरं सर या ठिकाणी दिसतंय. त्यानंतर हा जो किल्ला आहे तो डोपऱ्या टेम या नावाने ओळ सुद्धा ओळखला जातो. पार आणि किनेश्वर सर गाव आहेत पुढे, तो तुम्हाला नंतर मी दाखवणारच आहे. पार आणि किनेश्वर या दोन गावांच्या मधल्या डोपऱ्या टेंबावरती हा जो किल्ला वसलेला आहे त्याचं नाव आहे प्रतापगड. तर आपण पाहू शकता, या सर माझ्या मागून आला तरी चालेल. हे सर दोन गावं, पार गाव आणि किनेश्वर गाव.
सर तुम्ही शूट करू शकता जवळून सुद्धा. त्यानंतर सर आम्ही या ठिकाणी प्रसंग चितारलेला आहे. अफजल खानाचा वध शिवाजी महाराजांनी केला होता दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली, ज्यावेळी हा किल्ला सोळाशे छप्पन्न साली शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. त्यानंतर आदिलशाह महाराजांना संपवण्याचा आदिलशाहचा डाव होता, म्हणून त्यानं अफजल खानाला चाळीस हजार फौजेनिशी महाराजांना चित करण्यासाठी पाठवलं. मात्र महाराजांनी शितापीनं अफजल खानाला गडाच्या पायथ्याशी शामियाना एक सुंदर असा उभारलेला होता आणि त्या शामियानामध्ये शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केलेला होता. तो सर तुम्ही प्रसंग पाहू शकता. त्यानंतर जीवा महाला यांनी सय्यद बंडाला मारलेला होतं, ते सुद्धा आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर सर आपण पुढे सर कबर आहे ती सर आपण शेवटी पाहणार आहोत. त्यानंतर सर आता आपण चाललेलो आहोत गडाच्या पायथ्यापर्यंत आपण आलेलो आहोत आणि सुरुवातीला सर आपल्याला गुहा पाहायला मिळेल जी गडाच्या पायथ्याशी आहे. ज्यावेळी अफजल खानाच्या भेटीसाठी महाराज निघाले होते त्यावेळी तुम्हाला पाहायला मिळेल याच गुहेमध्ये चाळीस मावळे महाराजांनी प्रतापगडाच्या संरक्षणासाठी लपवून ठेवले होते. सर आता आपण थोडं डोंगराच्या माथ्याने चाललेलो आहोत. सर तुम्ही पायऱ्या पाहू शकता. आपल्याला पुढे आता दोन बुरुज दिसत आहेत, मात्र आतला दरवाजा सर आपल्याला दिसत नाहीये, कारण तो त्या बुरुजांमध्ये आहे, जेणेकरून शत्रूला समजू नये दरवाजा कोणत्या बाजूने आहे. सर आता आपण दरवाजापर्यंत पोहोचलेलो आहोत. सर ही दोन बुरुज तुम्हाला दिसत आहेत, ह्या ज्या चिरा तुम्हाला दिसत आहेत त्या एवढ्यासाठीच आहेत की समजा शत्रू सैन्य समजा आलं आणि दरवाजाच्या बाहेर उभं राहिलं तर ह्या बुरुजाला टेकून असेल तर वडून गडावरून उकळतं तेल ओतण्यात येत असे, जेणेकरून त्या शत्रूला चटके मिळतील. त्यानंतर सर आत्ता आपण दरवाजापर्यंत आलेलो, जो पश्चिमाभिमुख दरवाजा आहे, या दरवाजा दरवाजावरती दोन करवाची चित्र तुम्हाला कोरलेली पाहायला मिळतील, डाव्या बाजूला सुद्धा आणि उजव्या बाजूला सुद्धा. तर तुम्ही जवळून शूट घेऊ शकता. ही दोन्ही करवाची चित्र तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर सर आत्ता आपण महादरवाजातून आतमध्ये प्रवेश करतोय. पहारेकरांच्या देवड्यांच्या इथे तुम्हाला उजव्या बाजूला एक तोफ दिसेल, तोफचं तुम्ही शूट घेऊ शकता. ही पहा, ही तोफ आहे. त्यानंतर डाव्या बाजूला सर मशालीचा स्टँड सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. सर इकडून घ्या, मशालीचा स्टँड सुद्धा आहे तिथे, तो सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर सर आता आपण गडाच्या उजव्या बाजूला जात आहोत. पायऱ्या चढून गेल्यानंतर सर चिलखत बांधणीचा बुरुज तुम्हाला पाहायला मिळेल. चिलखत बुरुज हा सर चिलखत बुरुज येथे आहे. चिलखत बुरुजाची बांधणी एवढ्यासाठीच केलेली आहे, समजा शत्रू सैन्य जर आपल्या मावळ्यांना मारण्यासाठी येत असेल तर ह्या चिलखत बुरुजामध्ये आपल्या गडावरील मावळे जमा होत असत, जेणेकरून शत्रूच्या मारापासून सुरक्षित राहतील, मात्र शत्रू आपल्या टापूमध्ये असेल. अशा प्रकारे चिलखत बुरुजाची बांधणी केलेली आहे. त्यानंतर सर आता आपण गडाच्या डाव्या बाजूला चाललेलो आहोत, ज्या ठिकाणी आपल्या सुरुवातीला पिण्याच्या पाण्याचं तळं लागेल. सर ह्या साईडला घ्या, पिण्याच्या पाण्याचा तलाव या ठिकाणी आहे, जे गडावरील अ, लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय या हा सर. त्यानंतर पुन्हा आपण आता मागे असं थोडं मागे या. आता आपण भवानी मंदिराकडे चाललेलो आहोत. हे भवानी मातेचं मंदिर आहे, जे महाराजांनी नेपाळमधील गंडकी नदीतून शाळीग्राम नावाची शिळा आणून बंबाजी नाईक या मूर्तिकाराकडून भवानी मातेची मूर्ती घडवून घेतली होती. तेच हे भवानी मातेचं मुन-, मंदिर आहे, ज्या मंदिरामध्ये हडप आडनावाचा पुजारी नित्यनेमाने पंचामृतासह देवीची पूजा करत असे. त्यानंतर सर तुम्हाला आतमध्ये शिवाजी महाराजांचं स्फटिकाचं नित्यपूजेचं शिवलिंग सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. सर तुम्ही पाहू शकता, शूट घेऊ शकता. नित्यपूजेचं शिवलिंग सर आहे आतमध्ये, आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सर तुम्हाला दुसऱ्या बाजूला एक दिसेल, एक तलवार दिसते. ती तलवार म्हणजे सर सेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे. शिवाजी महाराजांचे सेनापती हंबीरराव मोहिते यांची सहा स्टार असलेली तलवार. प्रतापगडाच्या लढाईमध्ये हंबीरराव मोहिते यांनी खूप मोठा पराक्रम गाजवला होता. त्या काळी शंभर गनिमानं टिपल्यानंतर एक स्टार मिळत असे. असे सहाशे गनिमानं टिपल्यानंतर हंबीरराव मोहिते यांना सहाशे स्टार असलेली तलवार छत्रपती शिवाजी महाराजांकडून देण्यात आली होती. तीच ही तलवार तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर सर तिकडून थोडं पुढे चढणीचा भाग तुम्हाला आता लागणार आहे, थोडं सर सावकाश चला. त्यानंतर पुन्हा आपण आता आलेलो आहोत उजव्या बाजूला गडाच्या, ज्या ठिकाणी हनुमान मंदिर तुम्हाला दिसत आहे. सर उजव्या बाजूला हनुमान मंदिर आहे, जे समर्थ रामदास स्वामी स्थापित हनुमान मूर्ती आतमध्ये आहे. त्यानंतर आता आपण सर पुढे चाललेलो आहोत बाले किल्ल्याकडे. बाले किल्ल्याचा अभेद्य आणि बुलंद असा दरवाजा तुम्हाला पाहायला मिळेल, जो आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आणि अभिमानाने साक्ष देणारा हा बालेकिल्ला प्रवेशद्वार तुम्हाला दिसतो आहे. त्यानंतर सर पुढे गेल्यानंतर डाव्या डाव्या हाताला तुम्हाला दिसेल स्वयंभू केदार केदारेश्वराचं मंदिर. आतमध्ये सर शिवलिंग आहे. केदारेश्वर मंदिराच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना खरं तर भवानी मातेचं मंदिर उभारायचं होतं, मात्र मंदिराचं खोदकाम सुरू असताना त्या ठिकाणी स्वयंभू शिवलिंग महाराजांना सापडलं. म्हणून ह्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केदारेश्वराची मंदिर स्थापन केलं. त्यानंतर तुम्हाला मंदिराच्या डाव्या बाजूला चोर दरवाजा दिसेल सर, शूट घेऊ शकता. हा चोर दरवाजा म्हणजे समजा शत्रुसैन्य बालेकिल्ल्यापर्यंत आलं, बालेकिल्ल्यापर्यंत जर शत्रुसैन्य आलं तर ह्या चोर दरवाजाने गडावरील मावळे गडाच्या बाहेर असणाऱ्या सूर्यबुरुजाच्या बाहेरच्या गावामधून बाहेर पडत असत आणि पुन्हा महादरवाजाने गडावर येऊन शत्रू सैन्यावर तुटून पडतील अशा पद्धतीची सर रचना होती. त्यानंतर तुम्हाला राजमाता जिजाऊ साहेबांचा उजव्या बाजूला तुम्हाला राजवाडा दिसेल, राजमाता जिजाऊ साहेब. त्यानंतर थोडंसं अंतर चढून गेल्यानंतर बगीच्यामध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा सुद्धा पाहायला मिळेल. थोडं अंतर चढून गेल्यानंतर पाहू शकता सर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडाही सुद्धा या ठिकाणी आहे. त्यानंतर सर आत्ता आपण डाव्या बाजूने बुरुजाच्या दिशेने चाललेलो आहोत. डाव्या बाजूने या सर या ठिकाणी टेहळणी बुरुज आहे.
टेहळणी बुरुजाकडे सर आपण आता चाललेलो आहोत. टेहळणी बुरुज आहे या ठिकाणी, जे दुसरं नाव आहे त्याला जीवा महाला बुरुज, तेही तुम्ही पाहू शकता. टेहळणी बुरुजाची निर्मिती शत्रुसैन्य कोणत्या दिशेने येत आहे आणि कुठपर्यंत येऊन पोहोचलं आहे याची पाहणी करण्यासाठी टेहळणी बुरुज सुद्धा आहे. त्यानंतर सर थोडा आता तुम्हाला चालवावं लागणार आहे. त्या ठिकाणी आपण आता पोहोचणार आहोत कडेलोट ठिकाणावरती. अक्षम्य गुन्हा घडल्यानंतर गुन्हेगाराला पोत्यामध्ये भरून याच कडेलोट ठिकाणावरून ढकलण्यात येत असे, हेच ते कडेलोट ठिकाण सुद्धा पाहायला मिळेल. सर आता आपल्याला थोडं सपाटी लागणार आहे आणि आता आपण पोहोचणार आहोत राजपहारा बुरुजाकडे. राजपहारा बुरुजाची सुद्धा निर्मिती त्याच कारणासाठी केली होती की शत्रू सैन्य कोटपर्यंत आलं आणि कोटपर्यंत येऊन पोहोचला आहे याची पाहणी करण्यासाठी राजपहारा बुरुज. त्यानंतर सर आता आपल्याला थोडं चढ लागणार आहे, चढणीचा भाग आहे, सावकाश चालायचा आहे. त्यानंतर आता आपण नासकत तळ या ठिकाणी पोहोचणार आहोत, जे गडावर पिण्याच्या पाण्यासाठी बांधण्यात आलं होतं नासकत तळ. सर तुम्ही पाहू शकता नासकत तळ. त्यानंतर आता आपण खालती उतरणार आहोत, उतरणीचा भाग आपल्याला लागणार आहे, तुम्ही नासकत तळ पाहू शकता. त्यानंतर आता आपण उतरणीला लागलेलो आहोत आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला चढ लागलेला आहे आणि आता आपण यशवंत बुरुजाकडे चाललेलो आहोत. यशवंत बुरुज या ठिकाणी स-, सुसज्ज अशी तोफ तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर आता सर आपल्याला पुन्हा उतरायचं आहे, गोड्या पाण्याच्या त-, तळ्याच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. गोड्या पाण्याचं तळ आता उन्हाळा सुरू झालेला आहे, थोडं तळ्यातील पाणी कमी झाले, कोरडं पडलेलं आहे तळ, गोड्या पाण्याचं तळ. त्यानंतर तुम्ही सर त्या साईडने आपल्याला जायचं आहे थोडं उतरून, ज्या ठिकाणी आपल्याला चोर नंबर दोन, दोन दरवाजा, दोन क्रमांकाचा चोर दरवाजा पाहायला मिळेल, जो शिवप्रताप बुरुजाच्या मागच्या बाजूने गावाबाहेरून बाहेर पडण्याचा तुम्हाला नंतर मी दाखवणारच आहे. त्यानंतर सर आत्ता आपण आलेलो आहोत थोडा भाग चढून सर रेडका बुरुज या बुरुजाकडे आपण आलेलो आहोत. त्याही बुरुजावरती सुसज्ज अशी तुम्हाला तोफ पाहायला मिळेल. त्यानंतर सर या गडाची उंची समुद्र सपाटीपासून तीन हजार पाचशे छप्पन्न फुटावरती आहे. हा किल्ला पाच किलोमीटरच्या परिसरामध्ये पसरलेला आहे आणि याची लांबी एक हजार चारशे फूट असून रुंदी चारशे फूट आहे. असा प्रतापगड सर आत्ता आपण चाललेलो आहोत सूर्यबुरुजाकडे. खूप लांबवर सर आपल्याला जायचं आहे. सूर्यबुरुजाच्या खालती तुम्हाला पाहायला मिळेल चोर वाट आहे, चोर दरवाजा आहे, तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता आपण चाललेलो आहोत सूर्यबुरुजाकडे. सूर्यबुरुजाचे वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता त्यावेळी संभाजी काव कावजी या मर्दानी गाड्यानं अफजल खानाचं जे मुंडकं आणलं होतं ते ह्याच बुरुजामध्ये पुरलं होतं. हा या बुरुजाचा इतिहास आहे, म्हणून या बुरुजाला नाव देण्यात आलं होतं सूर्यबुरुज. सूर्यबुरुज सर तुम्हाला दिसत आहे.
त्यानंतर सर आता आपण चाललेलो आहोत शेवटचं टोक, जेथे आपण उजव्या बाजूने शिवप्रताप बुरुजाकडे आलो असतो. गडावर आल्यानंतर उजव्या बाजूने आलो असतो, तेच हे शेवटचं बुरुज म्हणजे शिवप्रताप बुरुज, जे बालभारतीच्या मुखपृष्ठावर तसंच बघतोस काय मुजरा कर, मी शिवाजीराजे भोसले बोलतो ह्या दोन चित्रपटामध्ये सुद्धा हे आपल्याला बुरुज पाहायला मिळेल. हे ते शिवप्रताप बुरुज. तुम्हाला शिवप्रताप बुरुजाची दोन्ही द्वारं बघायला मिळतील सर. तुम्ही खालती आलात दोन्ही तुम्हाला द्वारं बा-, बघायला मिळतील. हे ते शिवप्रताप बुरुज आपण पाहू शकता सर. हा सर, थोडं खालती आल्यानंतर आपल्याला ती द्वारं बघायला मिळतील. हे उजव्या बाजूचं द्वार आहे आणि एक डाव्या बाजूचं सुद्धा सर तुम्हाला द्वार बघायला मिळेल. या बुरुजाचा उपयोग चांगल्या पद्धतीने चित्रपटामध्ये आपल्याला केलेला पाहायला मिळेल. हे ते शिवप्रताप बुरुज. त्यानंतर सर आता आपण जाणार आहोत शिवप्रताप बुरुजाच्या मागच्या साईडला, जो चोर क्रमांक दोनचा दरवाजा आहे त्या ठिकाणी सर तुम्हाला मी घेऊन जाणार आहे, जो शिवप्रताप बुरुजाच्या मागच्या बाजूने येतो. नासकतळा आणि यशवंत बुरुज या दोन ठिकाणांमधला हा दरवाजा चोर दरवाजा क्रमांक दोनचा सर तुम्हाला पाहायला मिळेल. बालेकिल्ल्यापर्यंत शत्रुसैन्य आल्यानंतर या चोर दरवाजानं गडाच्या बाहेर येऊन पुन्हा महादरवाजातून आतमध्ये जाऊन आपले मावळे शत्रू सैन्यावर तुटून पडतील अशा पद्धतीची या चोर दरवाजाची रचना होती. सर ह्या साईडून एक हजार ऐंशी मीटरवरती उंचावरती हा भाग आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सर तुम्ही ह्या ठिकाणी येऊ शकता. दर्गा शरीफ म्हणजे अफजल खानाची कबर. ज्यावेळी आपला शत्रू आपल्याकडून मारला जातो त्यानंतर त्याचं शत्रुत्व संपतं, एक मित्रत्वाची भावना निर्माण होते. याची शिकवण अख्ख्या जगाला करून दिले दिलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सहकाऱ्यांमार्फत अफजल खानाची कबर या ठिकाणी बांधली होती दर्गा शरीफ या नावाने. गडाच्या डाव्या बाजूला ही आहे प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्यानंतर सर ज्या दोन डोंगरांवरती हा किल्ला वसलेला आहे डोरप्या टेंबावरती, ती दोन गावं सर तुम्हाला पाहायला मिळतील. एक पार गाव, ह्या गावांकडे जाणारा सर रस्ता तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हेच ते पार गाव तुम्हाला एक दिसेल. नंतर सर तुम्हाला मी दुसऱ्या गावाकडे घेऊन जाणार आहे, त्याचं नाव आहे किनेश्वर. तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणची घरं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हेच ते पार गाव. त्यानंतर सर आता आपण चाललेलो आहोत किनेश्वर गावाकडे. या दोन गावांच्या मध्ये असणारा डोपऱ्या टेंब, ह्या टेंबावरती प्रतापगड वसलेला आहे. पार गावातून आता सर आपण किनेश्वर गावामध्ये आलेलो आहोत. किनेश्वर गावातील घरं तुम्हाला दिसत आहेत, पाहू शकता. या ठिकाणी आम्ही नेमप्लेट सुद्धा लावलेले आहे. गावाचं नाव किनेश्वर. त्यानंतर सर तुम्ही पाहू शकता या दोन गावांमध्ये डोपऱ्या नावाचं टेंब आहे, त्या टेंबावरती हा प्रतापगड वसलेला आहे.
प्रतापगड डोपऱ्या टेम या नावाने सुद्धा ओळखला जातो आणि दुसरं नाव होतं डोरप्या डोंगर. डोरप्या डोंगर एवढ्यासाठी त्याचं नाव पडलं होतं की पूर्वीच्या काळी लोक गुरं चारण्यासाठी या गडावरती जायची आणि आपल्या जनावरांना ढोरंसुद्धा म्हटलं जातं, म्हणून या ढोरप्या या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी सर तुम्ही आलात, प्रतापगडाच्या प्रतिकृतीचं छानपैकी चित्रण केलं, त्याबद्दल श्री साईराम डान्स ग्रुप पालशेत.
आला ना मॅडम? स्टार्ट करू व्हिडिओ. तर हा जो किल्ला बनवला होता प्रतापगड, हा प्रतापगडच का तुम्हाला बनवायचा वाटला?
सर प्रतापगड म्हणजे बनवायला एक म्हणजे अवघड आहे, कारण आपल्याला जे छायाचित्रामध्ये दिसतंय प्रतापगडाचं ते फक्त शिवप्रताप बुरुज दिसतंय, मात्र जो मुख्य किल्ला आहे सर तो कुठेही म्हणजे दिसत नाहीये व्यवस्थित.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही नुसतं सर वर्णन असं तो तयार करण्याचा प्रयत्न केला, जे अवघड काम होतं ते आमच्या सहकाऱ्यांनी आमच्या टीमने पूर्ण करून दाखवलेलं आहे.
ओके ओके
आणि सर आत्ताच काल जाहीर जाहीर झालेल्या निकालामध्ये आमचा प्रथम क्रमांक सुद्धा सर आलेला आहे.
ओके. तर मित्रांनो, पालशेत गावामध्ये एक गावतर्फे एक त्यांची कॉम्पिटिशन होते आणि या कॉम्पिटिशनमध्ये किल्ले बांधण्याच्या कॉम्पिटिशनमध्ये यांचा प्रथम क्रमांक आला आहे दोन हजार वीसमध्ये, म्हणजे आताच्या दिवाळीच्या सीझनमध्ये दोन हजार वीसच्या या करंट पिरियडमध्ये यांचा प्रथम क्रमांक आला आहे. तर त्याबद्दल Beautiful Kokan यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी काय म्हणतो की हा जो तुम्ही कित्रा किल्ला बनवला आहे याच्यासाठी किती टाईम लागला आणि किती खर्च आला हा किल्ला बनवण्यासाठी?
सर दिवस म्हणाल तर पाच दिवसामध्ये सर आम्ही हा किल्ला पूर्ण केलेला आहे. आमची बारा जणांची टीम आहे आणि प्रत्येक सर नियोजन होतं, प्रत्येक रॉ मटेरियल आणणारे वेगळे होते, त्यानंतर किल्ला बनवणारे वेगळे होते.
पाच दिवसामध्ये. ओके
राजेश झिंबर असतील, विक्रांत बोटके असतील, त्यानंतर अजय बोटके असतील, सागर कदम असतील, आदित्य माशिवले आणि खूप टीम आहे आमची.
ओके
सर यांनीच तो किल्ला परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. सर मी त्यांच्याकडे फक्त बनवून घेतला आहे, मी फक्त मार्गदर्शन केलेलं आहे असं जर आहे.
बरोबर.
आणि सर किल्ला बनवण्यासाठी सर आम्ही फक्त नॅचरल गोष्टींचा वापर केलेला आहे.
ओके.
दगड आहे, माती आहे, त्यानंतर झाडाचे ओंडके असतील, जे वाया म्हणजे टाकाऊ असेल त्याचाच आम्ही वापर केलेला आहे.
हम्म, बरोबर.
कलर कामसुद्धा सर साधंच आहे आणि नॅचरली सर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके. तर टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचा वापर करून हा पूर्ण किल्ला बनवण्यात आलेला आहे.
हां सर.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, हा प्रतापगड याचं ॲक्च्युअलमध्ये ठिकाण कुठे आहे प्रतापगडचं?
प्रतापगड सर तुम्ही आत्ता जर तुम्हाला प्रतापगडाकडे जायचं असेल तर पालशेतवरून निघालात तर सुरुवातीला सर तुम्हाला दोन मार्ग आहेत, पालशेत, खेड, कशेडी, त्यानंतर पोलादपूर आणि प्रतापगड.
हम्म.
एकशे छत्तीस किलोमीटरचं अंतर आहे जे तीन तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये तुम्ही पूर्ण करू शकता.
हम्म. ओके.
दुसरं जे ठिकाण आहे, दुसरा जो मार्ग आहे तो म्हणजे पालशेत, अंजनवेल, दापोली, त्यानंतर तुम्हाला पुन्हा खेडकडे जायला लागेल, खेडनंतर पुन्हा कशेडी, त्यानंतर पोलादपूर, प्रतापगड हे एकशे चव्वेचाळीस किलोमीटरचं अंतर आहे जे तुम्ही चार तास पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता.
बरोबर. ओके. तर मित्रांनो, ही पूर्ण ह्या किल्ल्याबद्दलची माहिती तुम्ही बघितला असाल ॲज पर सिनेमॅटिक शोनुसार. तर मित्रांनो, चला मग आता आपण भेटूया दुसऱ्या किल्ल्याकडे.